छगन भुजबळ यांची सूचक प्रतिक्रिया, मात्र आपल्याला तयार राहावं लागेल. पहलगाम पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिले. या कारवाईबद्दल माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. या स्थितीत देशातील सगळ्यांनीच एकसंघपणे सरकारच्या पाठीशी उभं राहावं, असंही ते म्हणाले. पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी तळांवर भारतीय हवाई दलाने आज पहाटे हल्ला केला. भारतीय हवाई दलाच्या या हल्ल्यात विविध ठिकाणी दहशतवादी तळाचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये केवळ दहशतवाद्यांना टार्गेट करण्यात आलं होतं, असं माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. या संदर्भात श्री भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. यासंबंधी विरोधी पक्ष विशेषतः काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील शरद पवार यांनी याप्रसंगी केंद्र सरकारला खंबीर पाठिंबा व्यक्त केला आहे. या निमित्ताने भारत एकसंघ असल्याचा संदेश जगभर गेला आहे, असंही भुजबळ यांनी म्हटलं आहे. दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्या, मात्र भारतीय लष्कराने पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांना त्रास होईल असे काही करणे टाळले. हवाई दलाकडून केवळ दहशतवाद्यांना टार्गेट करून हल्ले करण्यात आले. हे आपल्या भारतीय लष्कराचं वैशिष्ट्य आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर बाष्कळ बडबड करणाऱ्या पाकिस्तानचे सरकार आणि लष्कराला भारताने चोख उत्तर दिलं आहे. मात्र यापुढे कारवाया होऊ शकतील, त्यामुळे केंद्र शासन ज्या ज्या सूचना करतील त्या सगळ्यांचे पालन नागरिकांनी करावे. आपल्याला यापुढे तयार आणि तत्पर राहावे लागेल, असंही भुजबळ यांनी म्हटलं आहे.
नाही, खरं म्हणजे <clears throat> भारतातील प्रत्येक भारतवासियाचं मान अभिमानाने उंचावले आहे आणि त्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्यांचं सरकार आणि आपलं लष्कर, त्याच्यामध्ये हवाई दळ आहे, पायदळ आहे, नाविक दळ आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे इतर ज्या काही लोक आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जे आता सर्व चॅनलवर, टीव्हीवर दाखवलं जात आहे, त्याच्यामध्ये पाकिस्तानमधले काही चित्र दाखवतात, काही लोक दाखवतात, काही पत्रकार बातमी देताना दाखवतात आणि ते सांगतात की असं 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 इथे बॉम्ब पडले, नुकसान झालं. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं एक समर्पक नाव सुद्धा दिलेलं आहे. आमच्या 27-28 आमच्या भगिनींचं त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या गेल्या आणि त्यांचं कुंकू पुसलं. त्या कुंकुवाचा बदला आपल्या भारताने घेतलेला आहे. सिंदूर म्हणजे कुंकू. निश्चितपणे जे आहे ही जी कारवाई जी आहे अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे. पाकिस्तानच्या जे मध्ये बडबड बडबड चाललेली होती त्याचा सुद्धा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे. यामध्ये <clears throat> विरोधी पक्षाचे सगळेच नेते म्हणजे मग राहुल गांधी असतील, पवार साहेब असतील किंवा ठाकरे असतील महाराष्ट्रातले, ही सगळी मंडळी जी आहे हे अतिशय अभिमानाने या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत आहे. मला असं वाटतं की हे काही संपलेलं नाही आहे. असं जे काही रिपोर्ट्स येतात त्याच्यामध्ये म्हटले काही ठिकाणी की अमेरिकेने सुद्धा पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही रिटालिएट करू नका, तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका, कारण दहशतवाद्यांवर त्यांचा हल्ला आहे. आणि आपले जे सेना दलाचे जे प्रवक्ते ते आमच्या भगिनी आलेल्या होत्या लष्करातल्या, त्यांनी सुद्धा आता जी प्रेस घेतली त्यांनी स्पष्टपणे सांगितलं एकाही सामान्य नागरिकाला धक्का लागलेला नाही पाकिस्तानच्या. आम्ही फक्त जे दहशतवादी आहेत टिपून त्यांच्या मग जे शिक्षण देणाऱ्या संस्था असतील, घरं असतील, ठिकाणं त्यांची जी आहेत दहशतवाद्यांची, त्यांच्यावरच केवळ आम्ही हल्ले केले आहे. सामान्य नागरिकांना कुठलाही आम्ही त्रास आमच्या ह्या कारवाईमुळे झालेला नाही. कालच <clears throat> सगळ्या आपल्या देशाला सांगण्यात आलेलं आहे की <clears throat> अशीच परिस्थिती जर उद्भवली हल्ला प्रतिहल्ल्याची, तर आपण सगळ्यांनी, सर्व नागरिकांनी आणि सर्व संस्थांनी तयारीत राहायला पाहिजे. आपापल्या परीनं स्वतःचं संरक्षण कसं करता येईल, ब्लॅकआउट झालं तर काय करायला आहे, सायरनच्या मला असं वाटतं 1971ला सायरन वाजायचे, त्याच्यानंतर सायरन काही वाजलेले नाही. तर आता ते परत नादुरुस्त आहेत, कुठे गायब आहेत, त्याची सुद्धा जे आहे रिहर्सल होते आहे. नागरिकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना जे आहे पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.